नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे आपल्या नदी आणि कोणती पर्वतरांग वेगळी होते, कोणत्या नदीमुळे कोणती पर्वतरांग वेगळी होते. चला तर पाहूया मित्रांनो. कमीत कमी तुमचा एक मार्क फिक्स होईल ह्या व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा एक मार्क, एक मार्क म्हणजे एक मार्क फिक्सच होणार तुमची. तलाठी भरती, पोलीस भरती किंवा कोणतीही भरती असो, MPSC ला सुद्धा तुमचा जर प्रश्न आला तर एक मार्क फिक्स होतो मित्रांनो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर पहा मित्रांनो, आणि ट्रिक बघा. फक्त एक ट्रिक पाठ करा आणि एक मार्क घेऊन जा. फक्त एक ट्रिक. चला तर पहा मित्रांनो, विना साता सा गोह बाभीम कृष्ण, विन सात सा गोह बाभीम कृष्ण, विन सात सा गोह बाभीम कृष्ण. पाठच करून ठेवा मित्रांनो. बघा, विन साता सा गोह बाभीम कृष्ण. इथं बाबा म्हणायचं, बाबा मी, बाबा मी कृष्णा, बाबा मी कृष्णा म्हणायचं इथं. विन सात सा गोह बाभीम कृष्णा, बाभीम कृष्णा, बाबा मी कृष्णा म्हणायचं. तर बघा मित्रांनो, लक्षातच ठेवायचं. पहा, वी म्हणजे विंध्या पर्वत, वी म्हणजे विंध्या पर्वत, विंध्या पर्वत. न म्हणजे नर्मदा नदी, विन, न म्हणजे नर्मदा नदी, न म्हणजे नर्मदा, नर्मदा. आता इथं कन्फ्युज व्हायचं नाही मित्रांनो. भैया लक्ष देऊन बघ, इथं एक सा इथं एक आहे आणि सा इथं एक आहे. सा सातपुडा, सातपुडा, सातपुडा पर्वत. विन नर्मदा नदी, विंध्या आणि विंध्या पर्वत आणि सातपुडा पर्वत याच्यामध्ये नर्मदा नदीमुळे वेगळे झालेले आहेत. नर्मदा नदी. सा म्हणजे सातपुडा पर्वत. पुडा, पुडा म्हणलं की आधी पुडा धरायचं, पुडी, पुडी आधी धरायचं. विन साता, विन साता, ता, इथं ता आहे, ता, ता. आता ता बघा कसं लक्षात ठेवायचं. ता म्हणजे तापी नदी, ता म्हणजे तापी नदी. विन साता, विन साता, विन साता, विन साता, सा सातमाळा, इथं सातमाळा, सातमाळा, सा सातमाळा. माळ राहते, माळ, माळ हे नंतर राहते, माळ नंतर. इथं काय तापी नदीच्या नंतर माळ, म्हणून इथं कन्फ्युज होत नाही. इथले हे सहा आणि इथले हे सहा, दोन सहा, इथं कन्फ्युज होत नाही. सहा म्हणजे सातपुडा, सहा म्हणजे सातमाळा. माळा हे नंतर घ्यायचं, माळा हे नंतर घ्यायचं. विन सात सा अ, अ, अ म्हणजे अजिंठा, अ म्हणजे अजिंठा डोंगर रांगा, अजिंठा डोंगर रांगा. अ म्हणजे अजिंठा डोंगर रांगा. गो, गोह, विन सात सा गोह, गोह, गो म्हणजे गोदावरी, गो म्हणजे गोदावरी, गोदावरी नदी. विन सात सा गोह, गोह, गो म्हणजे गोदावरी नदी. ह, आता ह बघा, ह मित्रांनो, ह हे काही जागा नसल्यामुळे इथे लिहितो. ह, ह म्हणजे हरिश्चंद्रगड आणि ब म्हणजे बालाघाट. हरिश्चंद्रगड, बालाघाट, हरिश्चंद्र बालाघाट. ह म्हणजे हरिश्चंद्र, बा म्हणजे बालाघाट. हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगा. भीमा नदी, आता इथं भीमा, बाबा मी कृष्णा, बाबा मी कृष्णा, बा भी म आणि इथं काय कृष्ण. तर मित्रांनो इथं बघा, इथं बा म्हणजे बालाघाट इथं झालेला आहे मित्रांनो, बा. आता भीमा बघा, भीम कृष्ण, भीमा नदी, भीमा नदी, भीमा नदी आणि कृष्णा नदी याच्यामध्ये शंभू महादेव डोंगर रांगा आहेत. महादेव रांगा, महादेव शंभू म्हणजे शंभू महादेव डोंगर रांगा आहेत मित्रांनो. भीमा आणि कृष्णा हे महादेव डोंगर, महादेव शंभू महादेवाच्या दोन्ही बाजूने जातात, म्हणून भीमा, भीम म्हणजे भीमा नदी आणि म म्हणजे महादेव शंभू, शंभू महादेव डोंगर रांगा. कृष्ण म्हणजे कृष्णा नदी, कृष्ण म्हणजे कृष्णा नदी. मित्रांनो विन सात गोह बाभीम कृष्ण हे जर ट्रिक जर तुम्हाला आवडली लक्षात ठेवा मित्रांनो, एक मार्क तुमचा फिक्स होतो, एक मार्क फिक्स, कुठंच गेला नाही. तर मित्रांनो अशा ट्रिकसाठी आपल्या युट्यूब चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून टाका आणि जे करून टाकायचे ते करून टाका. खाली लाल आहे ते काळं करून टाका, एकदा तर होऊ द्याच.